विसर्जन केलेल्या मातीत केले वृक्षारोपण, परिसरात होते मंडळाचे कौतुक. तळोदा शहरातील शंकर नगर येथील बालक व महिलांनी विधिवत पर्यावरणपूरक मातीच्या गणेशाची स्थापना केली. त्यात पाचव्या दिवशी पर्यावरणपूरक व आगळ्या वेगळ्या पद्धतीने गणरायाचे विसर्जन करण्यात आले. बहुधा अनेक मंडळे गणपती विसर्जन नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये करतात. परंतु शंकर नगर येथील बाल गोपाल व महिलांनी या गोष्टीला फाटा देत घराच्या समोर एका प्लास्टिकच्या टपात पाणी गोळा करून गणरायाचे विधिवत विसर्जन केले. हे येथेच न थांबता विसर्जित झालेल्या गणपतीच्या मूर्तीची आणि परिसरातील निर्माल्य गोळा केले. बहुधा मूर्ती विसर्जन वेळी कॉलनीत निर्माल्य इतरत्र फेकले जाते. यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरत असते. ते होऊ नये म्हणून निर्माल्य गोळा करत त्यात वृक्षाची लागवड करण्यात आली. दरम्यान परिसरात प्रथमच अशा प्रकारचे पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले आहे. त्यामुळे परिसरात मंडळाचे कौतुक करण्यात येत आहे. दरम्यान मंडळांचा दृष्टिकोन बदलून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा होणे आवश्यक आहे. वाढते प्रदूषण, जागतिक तापमानवाढ आणि वाढते नदी प्रदूषण व त्याचे होणारे परिणाम या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा नवा मूलमंत्र आपण जपणे आवश्यक आहे.